नमस्कार, मी काजल आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर 2 दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ टाकला होता की थंबनेल आणि व्हिडिओ कसा एडिट करायचा आणि थंबनेल कसं बनवायचं ह्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ मी टाकला होता. पण त्याच्या खाली बऱ्याच जणांचे कमेंट आल्या. तर बघा, इतके जण व्हिडिओ बनवतात पण काय होतं, त्यांच्या व्हिडिओला कॉपीराईट येतो, कारण की तुम्ही ते तिथं जे ॲपच्या तिथं दिलेले म्युझिक असतात ना तेच पटापट घेता आणि तुम्हाला आवडेल तो टाकता. तर त्याच्यामुळे शक्यतो कॉपीराईट हे येतच, कारण ते त्या ॲपचे म्युझिक आहेत आणि तुम्ही त्यांच्याकडून पे करून घेतले, कसेही घेतले तरी त्याला कॉपीराईट हे येतं, कारण ते यूट्यूबचे म्युझिक नसतात, त्यामुळे यूट्यूब त्यांना अलाउच करत नाही, त्याच्यामुळे मग ते कॉपीराईट येतं. आणि मग आपली एवढी मेहनत, एवढी वर्षाची मेहनत आणि एका व्हिडिओसाठी एका यूट्यूबरलाच माहीत आहे की एक व्हिडिओ एडिट करायला आणि बनवायला किती वेळ लागतो, आणि त्याच्यामुळे मग त्याच्यामध्ये मेहनत पण खूप जास्त आहे, खूप म्हणजे बरीच जास्त मेहनत आहे. तर बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या, त्याच्याखाली भरपूर कमेंट आल्या की YT स्टुडिओमधून म्युझिक कसं घ्यायचं आणि कोणतं कोणतं घ्यायचं. तर मी आता तुम्हाला ना सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. आता तुम्हाला मी काही म्युझिक देईल तर म्युझिकची नावसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, म्हणजे तुम्ही या YTमध्ये गेला ना की डायरेक्ट सर्च करा, मग ते म्युझिक तुम्हाला भेटून जाईल. नाहीतर तिथे एवढी लिस्ट असते की आपल्याला पटकन आपल्याला वाटतं मी यातलं नेमकं किती 3000 4000 तिथे म्युझिक असतात, नेमकं कोणतं घेऊ समजत नाही. तर त्याच्यासाठी आणि व्हिडिओ अपलोड कसा करायचा आणि मी कसा अपलोड करते त्याच्या सगळ्या छोट्या छोट्या टिप्स देणार आहे, जेणेकरून तुमचा व्हिडिओ टाकल्याच्या नंतर पटकन व्हायरल होईल. पटकन जरी नाही झाला तरी काही ज्यावेळेस तुम्ही बूस्ट कराल त्यावेळेस तुमचा व्हिडिओ नक्कीच व्हायरल होईल. अगदी कमीत कमी 1000पेक्षा तरी जास्त व्ह्यूज नक्कीच येतील. तर चला सुरू करूया आणि अगदी स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगेन, त्यामुळे समजून घ्या आणि नीट लक्ष द्या, तरच तुम्हाला मी काय करते ना ते समजेल. तर चला मी सुरू करते.
तर YT studio म्हणजे आपल्याला आपला जो YT studio असतो तो नाही ओपन करायचा, क्रोम ओपन करायचं. क्रोमवरती ओपन केल्यानंतर न्यू वेबसाईट घ्यायची आणि तिथे तुम्हाला लिहायचं आहे ytstudio.com. इथं आधीच लिहिलेलं होतं बघा ytstudioyoutube.com. मी इथं क्लिक केलं. आता इथं लॉग इनवरती क्लिक करायचं. पहिल्यांदाच ऑप्शन येईल लॉग इनचा. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुमची डायरेक्ट आतमध्ये वेबसाईट ओपन होईल क्रोममध्ये, म्हणजे तुमचा जो चॅनल आहे ना तो क्रोममध्ये ओपन होईल गुगलवरती. आता तुमचं इथं चॅनल ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं दाखवेल की तुमचे किती सबस्क्रायबर आहेत, काय आहे, किती आहे, किती व्ह्यूज आहेत, किती लाईक आहे, सगळं दाखवेल. आता बघा इथं माझ्या साईडला एक फोटो आहे, फोटोच्या खाली सगळं आपल्याला दिलेलं आहे. तर सगळ्यात खाली यायचं ऑडिओ लायब्ररी म्हणून एक ऑप्शन असतो, त्याच्यावरती तुम्हाला इथं क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळी इथं ऑडिओ लायब्ररी जी काही तुमची असेल ती इथं येऊन जाईल. बघू शकता सगळे तुमचे इथं सॉन्ग म्हणजे म्युझिक आलेले आहेत. आता तुम्हाला यातलं कोणतंही डाउनलोड करायचं असेल तुम्ही करू शकता.
I don't think so.
आता मी तुम्हाला वाजवून दाखवते.
No, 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 no.
आता इथे वरतीच बघा तुम्हाला सर्चचा सुद्धा ऑप्शन असतो, तिथे क्लिक केल्यानंतर ना बरेच तुम्हाला हॅपी, फंकी, डार्क, गुड मॉर्निंगचे किंवा रोमॅन्टिक, इन्स्पायरेशनल तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे सॉन्ग म्हणजे म्युझिक येतील. तुम्ही जे काही सर्च कराल त्या रिलेटेड तुम्हाला म्युझिक खाली येत राहतील. आणि तुमच्याकडे सॉन्ग जर अवेलेबल असेल ते सुद्धा तुम्ही म्हणजे नाव डायरेक्ट टाकू शकता. आता इथं मी ना डेव्हिशनल टाकते, म्हणजे म्युझिकचे जी बासुरी टाईप किंवा ती वीणा वगैरे अशी जी डेव्हिशनल सॉन्ग म्युझिक असतात ना ते घेते. तर इथे एक दोनच येत होती, तर मला ते काही जास्त आवडली नाही. तर आता मी काय करते की जे दुसरे आहेत ना ती तुम्हाला दाखवते. आता इथं बघा मी हे बॅकला घेतल्यानंतर मी इथं थोडंसं हॅपी म्युझिक टाकते. आता मी इथं जे काही मूड आहे ना त्याच्यामध्ये जाऊन इथं हॅपी सर्च करते. हॅपीवरती क्लिक करायचं आणि अप्लाय करायचं, तुम्हाला त्या रिलेटेड सगळे म्युझिक इथं येत जातील. आता इथे बघा खाली तुम्हाला ॲरो दिलेला असतो, त्यावर क्लिक केलं की तुमचे हजारो म्युझिक खाली येत राहतील. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि ज्या आपण म्युझिकवरती क्लिक कराल ना त्या म्युझिकच्या समोरच तुम्हाला एक डाउनलोड म्हणून लिहून येतं, पण क्लिक केल्याच्या नंतर तो ऑप्शन दिसतो तुम्हाला डाउनलोडचा. आता मी बघा एका म्युझिकवरती इथं क्लिक केलं तर समोर असा डाउनलोडचा ऑप्शन आलेला आहे आणि म्युझिकसुद्धा वाजते, पण मला तो आवडत नाही, त्याच्यामुळे मी चेंज करते, दुसरं बघते की मला जे आवडेल ना ते मी डाउनलोड करेल. तर मला हे थोडंसं आवडलं होतं तर मी इथं डाउनलोड केलं आणि डाउनलोड केल्यानंतर डायरेक्ट गॅलरीमध्ये ते डाउनलोड होतं.
तर आता बघा मी म्युझिक तुम्हाला इथं टाकून पण दाखवते कोणत्या एका व्हिडिओवरती. तर आता हा व्हिडिओ आहे जो मला एडिट करायचा आहे किंवा आधीच एडिट केलेला व्हिडिओ आहे. तर बघा मी चालू करते म्हणजे तुम्हाला समजेल.
नमस्कार, तर आज मी जरा
तर याच्यावर आधीच व्हॉइस ओव्हर केलेला आहे, पण तरी व्हॉइस ओव्हर नको आहे, म्युझिक टाकायचं आहे. तर कसं टाकायचं, माय म्युझिकमध्ये जायचं आणि तिथे तुम्ही डाउनलोड केलेली सगळे म्युझिक येऊन जातील, त्या म्युझिकवरती क्लिक करायचं, मग चालू करायचं.
नमस्कार, तर आज मी जरा जास्तच खुश होती कारण मी परवा साड्या ऑर्डर केल्या होत्या आणि कालचा दिवसाचा
आताच आपण जे डाउनलोड करून म्युझिक घेतलं होतं तेच हे म्युझिक आहे. तुम्हाला नको असेल, आता मला हे म्युझिक नको आहे कारण की मी व्हॉइस ओव्हर केलेला आहे त्याच्यामुळे, तर मी ते कट करून टाकते आणि मग डायरेक्ट व्हिडिओ सेव्ह करून गॅलरीमध्ये घ्यायचा.
आता बघा इथे आपला व्हिडिओ एडिट झालेला आहे. आता अपलोड करूया. त्यासाठी मी माझं जे यूट्यूबचं पेज आहे ना ते ओपन केलं आहे. आता प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि तुमचा जो कोणता व्हिडिओ असेल तो घ्यायचा, पण त्याच्या आधी हा शॉर्ट व्हिडिओ तर शॉर्टवरती क्लिक करायचं आणि मग इथं ॲडचा ऑप्शन असतो ना त्याच्यातून आपल्याला हा व्हिडिओ घ्यायचा आहे. कधीही व्हिडिओमधून शॉर्ट व्हिडिओ टाकायचं नाही. काय होतं माहिती आहे का, शॉर्ट व्हिडिओ कधी कधी 1 मिनिटापेक्षा जास्त जास्त असतो. त्याच्यामुळे होतं काय की ज्यावेळेस आपण अपलोड करू त्यावेळेस तो मोठ्या व्हिडिओमध्ये जातो, त्याच्यामुळे मग त्या शॉर्ट व्हिडिओला ना व्ह्यूज येतात ना तो शॉर्ट फीडमध्ये जातो. त्याच्यामुळे इथं जो शॉर्टचा ऑप्शन असतो त्याच्यामधूनच तुम्हाला व्हिडिओ अपलोड करायचा असतो. तर आता इथं प्रोसेस होते. प्रोसेस झाल्याच्यानंतर तुम्हाला जर सॉन्ग वगैरे टाकायचं असेल किंवा काही इफेक्ट्स टाकायचे असतील, काहीही टाकायचं असेल तरी तुम्ही ते इथं टाकू शकता. ठीक आहे, आता डायरेक्ट नेक्स्टवरती क्लिक करूया आणि ते एक प्लसचं आयकॉन असतं वरती माझ्या फोटोच्या तिथे, तिथून क्लिक करून तुम्हाला जो चांगला थंबनेल वाटतो याच्यातला, म्हणजे जिथे छान असं फोटोसारखं दिसतंय तर तो ॲड करायचा. पुन्हा एकदा दाखवते, प्लसच्या बटनावरती क्लिक करायचं आणि तुम्हाला जो हवा त्यातून तो फोटो तिथे क्लिक करायचा आहे. म्हणजे जसा फोटो असतो तसा आपला तिथे थंबनेल लागली जाईल. बघा पुन्हा एकदा मी सेम ती टाकली. त्याच्यानंतर आता इथं टायटल टाकायचं आणि व्हिडिओ हा अनलिस्टेडमधूनच कधीही अपलोड करायचा, कधीही डायरेक्ट प्रायव्हेट किंवा पब्लिक करायचा नाही, अनलिस्टेडच ठेवायचा, तरच व्हिडिओ शॉर्ट फीडमध्ये जातो आणि व्ह्यूज येतात, नाहीतर व्ह्यूज येत नाही. आता तुम्हाला जे इथं टायटल टाकायचं असेल ना तो टायटल तुम्ही इथं टाकू शकता, पण टायटलसुद्धा असा असावा की लोकांचं म्हणजे आकर्षण वाटलं पाहिजे त्या टायटलविषयी की नेमकं याच्यामध्ये काय आहे. आता ती मी इथं लिहिलेलं आहे की एवढ्या स्वस्त साड्या आणि समोर थोडी एखादी इमोजीसुद्धा द्यायची, म्हणजे तो दिसायला टायटलसुद्धा छान वाटतो. त्याच्यानंतर काही हॅशटॅग टाकूया. तिथं मी इथं hashtag shorts, hashtag mini vlogs किंवा हॅशटॅग व्हायरल असे 2-3च टाकले, जास्त पण नाही टाकायचे, अगदी 2-3 तुमच्या व्हिडिओच्या रिलेटेड टाकू शकता. त्यानंतर व्हिडिओ अपलोड करायचा. आता अपलोड होईपर्यंत थोडीशी वाट बघायची, कारण लगेचच का व्हिडिओ अपलोड होणार नाही, थोडं प्रोसेसिंग वगैरे होईल. तर त्याच्यानंतर आपण इकडे येऊन बघूयात YT स्टुडिओमध्ये की अपलोड झाला आहे का व्हिडिओ. तर मी तर YT studio open केलं आणि क्लिक करून बघते की व्हिडिओ जो आपला आता आपण जो टाकलेला आहे तो आलेला आहे का. तर लगेचच कधीही व्हिडिओ डायरेक्ट पब्लिक करायचा नाही, त्याच्यामुळेच इथं ना प्रॉब्लेम येतो. तर इथे आता व्हिडिओ आला आहे पण इथं ॲड्स पेंडिंग दाखवतोय, म्हणजे त्याच्यावरती ॲड वगैरे लागणार नाही, त्यासाठी थोडंसं अजून प्रोसेसिंग व्हायचं बाकी आहे. आता फुल व्हिडिओ मोठा कसा टाकायचा ते बघूया. प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं, व्हिडिओमध्ये जायचं. आता इथं शॉर्टमध्ये नाही टाकायचं, इथं आपल्याला व्हिडिओज क्लिक करायचा आहे आणि तुमचा जो काही एडिट करून ठेवलेला व्हिडिओ असेल ना तो व्हिडिओ इथे एडिट केलेला घ्यायचा आहे. व्यवस्थित पहिल्यांदा एडिट करून ठेवायचं, म्हणजे डायरेक्ट आपल्याला अपलोड करता येईल. आता व्हिडिओ माझा इथं व्यवस्थित आहे का मी पुन्हा एकदा चेक केला आणि आता नेक्स्टच्या बटनावरती क्लिक करते. नेक्स्ट केल्याच्या नंतर इथे सुद्धा तुम्हाला टायटल टाकायचं आहे, जे काही तुमच्या व्हिडिओच्या रिलेटेड असेल. इंग्लिशमधून टाका, मराठीतून टाका, काही प्रॉब्लेम नाही, तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही टाकू शकता. टायटलच्या खाली तुम्हाला हा सुद्धा व्हिडिओ अनलिस्टेड ठेवायचा आहे, प्रायव्हेट किंवा पब्लिक डायरेक्ट करायचा नाही आहे. अनलिस्टेडमध्ये ठेवलं ना तरच त्या व्हिडिओला पुढे व्हायरल जातो किंवा व्ह्यूज येतात, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर आता मला माझा जो काही टायटल होता ना तर तो इथे मी टाकून घेते बघा.
जास्तही मोठा टायटल टाकत बसायची नाही, जेवढ्याची गरज आहे तेवढंच टाकायचं. आणि इथं डिस्क्रिप्शन वगैरे काहीही भरायचे नाही आहे. डायरेक्ट जो काही व्हिडिओ आहे ना तो अपलोड करायचा, थंबनेलसुद्धा इथे लावायची नाही आहे आपल्याला. ठीक आहे, तर आता मी अपलोड करते. आता अपलोड व्हायला थोडासा टाईम लागतो कारण ते प्रोसेस जातो, प्रोसेस होतो, व्हिडिओ यूट्यूब चेक करत असतं तोपर्यंत आपला जो पहिला व्हिडिओ होता ना तो इथं गेलेला आहे. बघू शकता मॉनिटायझेशनचा ग्रीन जो डॉलर असतो ना तो आलेला होता. आता आपण एडिट करूया, त्याच्यासाठी तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जे काही लिहायचं असेल ना ते पण इथं लिहू शकता. आता मी इथं फक्त हॅशटॅग शॉर्ट्स टाकलेलं आहे, बाकी काही टाकणार नाही डिस्क्रिप्शनमध्ये, कारण की ही डिस्क्रिप्शन जी आहे ना शॉर्टची ती काहीच मायने रखत नाही. त्याच्यानंतर इथं खाली एक रिलेटेड व्हिडिओचा ऑप्शन असतो, त्यावरती क्लिक करून तुमच्या दुसऱ्या ज्या व्हिडिओची तुम्हाला लिंक द्यायची असती, जी तुम्हाला त्रिकोणाच्या समोर दिसते ती तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर टॅगमध्ये तुम्हाला जर काही टॅग टाकायचे असतील ते सुद्धा टाकू शकता. इथे मी दोनच टॅग टाकलेत, मिनी ब्लॉग मिनी व्लॉग दोनच टाकते आणि मी रेग्युलर दोनच टाकते. मी कधीही जास्तीचे टॅग टाकत नाही, तुम्ही तुमच्या ह्याने टाकू शकता. ठीक आहे, आणि व्हिडिओ मी इथं पब्लिक करून दिलेला आहे. तर बघू शकता माझा इथे व्हिडिओ पब्लिक झाला आहे आणि आता थोड्याच वेळात 1-2 मिनिटातच त्याला व्ह्यूज यायला सुरू होतील. तर बघू शकता पहिला जो आपण मोठा व्हिडिओ अपलोड केला आहे की नाही तो सुद्धा आता आपला चॅनलवरती अपलोड झाला आहे का ते चेक करूया. तर इथे सुद्धा मोठा व्हिडिओ आलेला आहे. आता थंबनेल कशी लावायची हा मेन मुद्दा आहे. पेन्सिलवरती क्लिक करायचं, पुन्हा एकदा अजून पेन्सिलवरती क्लिक करायचं आणि इथं कस्टम थंबनेल म्हणून एक ऑप्शन असतो, त्यावर क्लिक करून तुमची डायरेक्ट गॅलरी ओपन होईल. तुम्हाला जी तुम्ही थंबनेल बनवून घेतली ती तुम्हाला लावायची आहे. चेंज करायची असेल तुम्ही इथं चेंजसुद्धा करू शकता. पुन्हा तुम्हाला दुसरं काही तुम्हाला वाटलं चुकीची लागली गेली तर तुम्ही ती चेंजही करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर इथे तुम्हाला जर काही हॅशटॅग वगैरे टाकायचे असतील, आता मी इथं ना ॲट टाकते, ॲट काजल्स म्हणजे माझ्या दुसऱ्या जे चॅनल आहे ना त्याला मेन्शन करत आहे, तर ते मेन्शन केलं. आणि आता तुम्हाला इथं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, तर डिस्क्रिप्शनही तुम्ही भरू शकता. मी काही डिस्क्रिप्शन वगैरे भरत नाही जास्त, मी कधीच कुठल्या व्हिडिओला भरत नाही डिस्क्रिप्शन. त्याच्यानंतर तुम्ही इथं टॅगमध्ये सुद्धा टॅग महत्त्वाचे असतात बरं का, डिस्क्रिप्शनपेक्षा टॅग महत्त्वाचे असतात. टॅगवरतीच व्हिडिओ व्हायरल जातो, कारण की इथं तुमच्या रिलेटेड छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला इथं लिहायच्या आहेत. आता जसं की माझ्या व्हिडिओमध्ये आहे की हुक पट्टी आणि लूप पट्टी ब्लाऊजला कशी लावायची, त्या रिलेटेड मी इथं काही छोटे छोटे टाकणार आहे पॉईंट. जास्त लांब लिहायचं नाही आहे तुम्हाला, फक्त छोटे छोटे तुमच्या व्हिडिओमध्ये वारंवार वापरले जाणारे शब्द तुम्हाला इथं टाकायचे आहे. आता कोणी कोणी रेसिपी टाकत असेल तर तुम्हाला त्या रेसिपीच्या रिलेटेड टाकायचं आहे. आता मी तर हुक पट्टी आणि लूप पट्टीचं सांगितलं, त्याच्यामुळे मी जास्त ते शब्द वापरते, पण इथं डबल जर तो शब्द झाला तर तो लागत नाही, एक शब्द एकदाच लागला जातो. ठीक आहे, आता डायरेक्ट हा व्हिडिओ मी पब्लिक केलेला आहे, डिस्क्रिप्शन काही भरणार नाही आहे आणि मी अपलोड करून दिला व्हिडिओ, बघू शकता. त्याच्यानंतर ही जे शेअरचं ऑप्शन आहे ना त्यावरती क्लिक करायचं आणि या व्हिडिओची लिंक कॉपी करायची, म्हणजे आपल्या चॅनलमध्ये आपण जी कम्युनिटी गाईडलाईन्सचा ऑप्शन असतो ना तिथे आपण पोस्ट करू शकतो. तर बघू शकता इथे मी माझ्या जी काही व्हिडिओची लिंक आहे ना ती टाकते, म्हणजे या व्हिडिओला पटकन व्ह्यूज यायला सुरू होतील. तर तुम्हाला समजलं असेल अशीच आशा करते.
तर बघा, या व्हिडिओमध्ये मी अगदी सविस्तर सगळं म्युझिक कसं घ्यायचं, व्हिडिओ एडिट केल्यानंतर अपलोड कसा करायचा, थंबनेल कशी लावायची आणि व्हायरल जाण्यासाठी बऱ्याचशा मी छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा, कारण तुमच्यासाठीच मी बनवलेला आहे. माझ्या चॅनलच्या रिलेटेड म्हणजे नव्हता हा व्हिडिओ, तरीसुद्धा मी बनवला, म्हटलं तुम्हाला त्याचा थोडाफार फायदा होईल. तर आवडला असेल हा व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललाही अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. धन्यवाद.